गेल्या काही वर्षापासून खरीपातील भात, ऊस, ज्वारी आणि सोयाबीनवरही हुमणीचा प्रादुर्भाव वाढताना दिसतोय. हुमणी किडीची अळी पिकांची मुळे कुरतडून नुकसान करते. बागायती पिकात तर सतत ओलावा आणि अन्न पुरवठा होत असल्यामुळे हुमणीचा अटॅक अजून वाढतच जातो. हुमणीचं प्रभावी नियंत्रण जर करायचं असेल तर शिवारातील शेतकऱ्यांनी एकत्र येत सामुदायिक उपाययोजना करण्याची गरज आहे. हे उपाय जर आत्ता म्हणजेच खरीप हंगाम सुरू होण्यापूर्वी जर केले तर नक्कीच हुमणीचं प्रभावी नियंत्रण होऊ शकतं. हुमणी नियंत्रणासाठी सध्या कोणते उपाय करायचे याविषयीची माहिती आपण या व्हिडिओतून घेऊया. हुमणीच्या अंडी, अळी, कोश आणि भुंगेरे अशा चार अवस्था असतात. त्यात अळी अवस्था पिकांच्या मुळावर जगत असल्याने सर्वात नुकसानकारक असून ती 3 वेळा कात टाकत मोठी होते. संपूर्ण जीवनक्रम वर्षभरात पूर्ण होत असला तरी त्यात अळी अवस्था ही 6 ते 8 महिने इतकी मोठी असते. हुमणीच्या जीवनक्रमात भुंगेरे हीच एक अशी अवस्था आहे जी थोड्या कालावधीसाठी जमिनीबाहेर असते. बाकी सर्व अवस्था जमिनीत असतात. त्यामुळे या अवस्थेत किडीचा बंदोबस्त करण्यावर जास्त लक्ष देणं गरजेचं आहे. सध्याच्या काळात हुमणीचे भुंगेरे मोठ्या प्रमाणात आढळतात. त्यामुळे हुमणीचं सामुदायिक पद्धतीनं नियंत्रण करणं गरजेचं आहे. यासाठी पहिला पाऊस झाल्यानंतर हुमणीचे भुंगेरे सूर्यास्तानंतर बाभूळ, बोर, लिंब या झाडांवर पाने खाण्यासाठी गोळा होतात. अशा झाडांच्या फांद्या रात्री काठीच्या साहाय्याने हलवून खाली पडलेले भुंगेरे गोळा करून रॉकेल मिसळलेल्या पाण्यात टाकून मारावेत. हा उपाय शिवारातील सर्व शेतकऱ्यांनी एकत्र येऊन केल्यास अंडी घालण्यापूर्वीच हुमणीच्या भुंगेऱ्यांचा नायनाट करणं शक्य होतं. जमिनीची 15 ते 20 सेंटीमीटर खोल नांगरट करावी. नांगरणीवेळी उघड्या पडणाऱ्या अळ्या गोळा करून रॉकेल मिसळलेल्या पाण्यात टाकून माराव्यात. 2 नांगरटी केल्यास 70% हुमणीचं नियंत्रण होतं. कीटकनाशकाची फवारणी करून बाभूळ, कडुलिंब यांच्या फांद्या शेतामध्ये ठिकठिकाणी ठेवाव्यात. रात्रीच्या वेळी अशा फांद्यावरील पाने खाल्ल्यामुळे हुमणीचे भुंगेरे मरून जातील. शेतात ठिकठिकाणी प्रकाश सापळे लावल्यासही प्रौढ भुंगेऱ्यांचं खूप चांगल्या प्रकारे नियंत्रण होतं. हुमणीवर नियंत्रण ठेवण्यासाठी तिचे नैसर्गिक शत्रू म्हणजेच यामध्ये बगळा, चिमणी, मैना, कावळा, घार इत्यादी पक्षी हुमणीचा फडशा पाडतात. तर मांजर, रानडुक्कर, मुंगूस, कुत्रा हे प्राणीही हुमणीच्या अळ्या आवडीने खातात. बॅसिलस पॉपिली हे जीवाणू आणि हेटेरोहेप्टिडिस हे सूत्रकृमी होलोट्रिकिया हुमणीचे नैसर्गिक शत्रू आहेत. हुमणीचा प्रादुर्भाव जर जास्त असेल तर मेटारायझिम ॲनिसोप्ली हे बुरशीजन्य कीटकनाशक एकरी 8 ते 10 किलो या प्रमाणात कुजलेल्या शेणखतामध्ये मिसळून जमिनीतून द्यावं. त्यानंतर पिकाला हलकं पाणी द्यावं. याशिवाय ड्रेंचिंग करूनही हुमणीचं रासायनिक पद्धतीने नियंत्रण करता येतं. अशा प्रकारे सध्याच्या काळात हुमणीच्या भुंगेऱ्यांचं नियंत्रण केल्यास येणाऱ्या खरीप हंगामात हुमणीचा प्रादुर्भाव नक्कीच कमी करता येईल.